प्रभाग क्रमांक नऊ वडाळी येथील एस आर पी महादेवखोरी प्रभागात काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी प्रचारात स्पष्ट आघाडी घेतली आहे. महादेवखोरी, वडाळी, मंगलधामसह परिसरातील विविध भागांमध्ये काँग्रेस उमेदवारांना नागरिकांचा प्रचंड आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसून येत आहे. या प्रभागातून काँग्रेस पक्षाच्या वतीने गट अ अनुसूचित जाती प्रवर्गातून विक्की उर्फ विशाल वानखडे, गट ब अनुसूचित जमाती महिला प्रवर्गातून जयश्री विठ्ठल मरापे, तर गट क सर्वसाधारण महिला प्रवर्गातून पुष्पा सुरेश गुहे हे तीनही उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. ढोल ताशांच्या गजरात आणि जल्लोषपूर्ण वातावरणात काँग्रेसच्या तीनही उमेदवारांनी भव्य शक्तीप्रदर्शन करत प्रचार रॅली काढली. महादेवखोरीतील अनेक भागांमध्ये महिलांनी उमेदवारांचे औक्षण केले, तर अनेक ठिकाणी हार पुष्पगुच्छ देत जंगी स्वागत करण्यात आले. काही परिसरात रस्त्यांवर सुंदर रांगोळ्या काढून काँग्रेस उमेदवारांचे स्वागत करण्यात आले. या प्रचारादरम्यान युवकांची मोठी साथ उमेदवारांना मिळताना दिसून आली, तर ज्येष्ठ नागरिकांनी भरभरून आशीर्वाद देत काँग्रेस उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन जनतेला केले. प्रभागाचा सर्वांगीण विकास, मूलभूत सुविधा, स्वच्छता, पाणी पुरवठा आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचे काँग्रेस उमेदवारांनी यावेळी स्पष्ट केले. नागरिकांचा वाढता पाठिंबा पाहता प्रभाग क्रमांक नऊ मध्ये काँग्रेसचे पारडे जड होत असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे.
सर्वांना नमस्कार. मी प्रभाग क्रमांक नऊ मधून विक्की उर्फ विशाल वानखडे, अ गटातून, तर ब गटातून अ, जयश्री विठ्ठलराव मराफे आणि क गटातून पुष्पाताई सुरेश गुहे. आम्ही काँग्रेसतर्फे प्रभाग क्रमांक नऊ मधून अ, काँग्रेस या पक्षात निवडणूक लढवत आहे. तरी प्रभाग क्रमांक नऊ मधील आम्ही ज्या ज्या परिसरात जात आहे त्या त्या परिसरात आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि त्या प्रतिसादामुळे आमचं मनोबल आणखी वाढत आहे आणि या मनोबलामुळे अ, काँग्रेस पक्षाचं जे वातावरण आहे आणखी पोषक होत आहे. त्यामुळे यावेळेस अ, महानगरपालिकेत अ, नक्की यावेळेस काँग्रेसची सत्ता येणार आहे अशी मला वाटत आहे.
अ, मूलभूत समस्या काय या ठिकाणी प्रभागात?
परिसरातील अ, मूलभूत समस्या सर्वात मोठी आहे की इथे सांडपाण्याची व्यवस्था नाही आहे. अ, बराचसा जो परिसर आहे तिथे अद्याप गटार योजना झालेल्या नाही आणि नाल्या पण झालेल्या नाही. त्या ज्या मूलभूत सोयीसाठीच आम्ही तिन्ही उमेदवार त्यासाठी अ, कटिबद्ध राहणार आहे की मूलभूत सुविधा आधी पूर्ण झाल्या पाहिजे.
प्रतिसाद वडाळी आणि महादेवखोरी परिसरात प्रतिसाद कसा आहे?
प्रतिसाद ज्या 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 परिसरात आम्ही जात आहे तिथे तिथे आम्हाला ते सांगण्यात येत आहे की यावेळेस नक्की तुम्ही तिन्ही उमेदवार मोठ्या भरघोस मताने निवडून येणार आहे आणि आम्हाला त्यांच्या प्रतिसादामुळे आमचे मनोबल आणखी वाढत आहे.
क मधून पुष्पा सुरेशराव गुहे, देवीनगर वडाळी, आपले महादेवखोरी इथून आम्ही चांगलंच आम्हाला प्रतिसाद मिळत आहे आणि समस्या लोकांच्या भरपूर आहे. आता त्यांचा आम्ही पुढं हे करू.
मतदार आपल्याला समस्या सांगत असाल, काम केले नाहीत, अनेक
हा, मतदार आम्हाला खूप काम केले नाही आहे. आम्हाला जिथं जात आहे तिथं आम्हाला जुने यांचे सर्व सांगत आहे आणि त्याच्याबद्दल आम्हाला खूप प्रतिसाद मिळत आहे इथं सर.
निवडून येण्याची हमी वाटते.
हा, शंभर टक्के शंभर टक्के आम्हाला निवडून यायची हे अपेक्षा आहे.
प्रभाग क्रमांक नऊ ब गटातून इलेक्शन लढवत आहे. या प्रभागामध्ये आम्हाला चांगल्यात चांगला प्रतिसाद मिळून राहिला आणि काँग्रेस पक्षाच्या तिन्ही सीटा निवडून येतील.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, अरे पंजा, अरे पंजा, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.